आम्हाला देव आपला करून घ्या, फलानं करा, बिस्ताना करा, होईल काय नेमकं असं केल्यानं? अरे काय होईल, जे बाकीच्या लोकांचं झालं ते होणार नाही, हा, काही विशेष होईल. बाकीच्या लोकांचं काय झालं, बाकीचे लोक जे अनात्म पदार्थ आहेत, माईक पदार्थ, त्यांना जमा करण्याकरिता फिरले, जन्मभर सायास केले, फिरले, पायाला भिंगरी लावून त्यांनी घराघरा फिरत राहिले, पाणी पिले नाही, भाकर खाल्ली नाही, झोपले नाही, दिवसाची रात्र रात्रीचा दिवस त्यांनी केला, सगळं जीवन त्यांनी घालवलं. आणि सगळं जीवन घालवल्यानंतर त्यांनी हे सगळं जमा केलं आणि शेवटी मेले. आणि ज्यांच्याकरिता जमा केलं त्याच लोकांनी जाळले, जाळून आले महाराज, सगळे लोक त्यांनी मोकळे झाले. त्याला जाळून आल्यानंतर त्यांनी महाराज दहा दिवस सुद्धा दम खात नाहीत लोक, घरी येतात आणि काय लिंबाचा का पाला चावून मोकळे होतात, लगेच भाकरीवर तुटून पडतात महाराज. कोणी कोणाची वाट पाहायला तयार नाही, कोणी कोणाकरता मरायला तयार नाही. वारा वाहतोच आहे, पाऊस पडतोच आहे, सूर्य उगवतोच आहे, सगळे लोक त्यांनी महाराज सगळ्या पद्धतीने जीवन जगता. कोण कोणाकरता हा शिल्लक राहायला महाराज, कोणी कोणाला शिल्लक राहत नाही. आणि थोडे दिवस गेल्यावर विसरूनही जातात, हा विसरूनही जातात महाराज. भविष्यात तर त्याची पित्र सुद्धा घालीत नाहीत महाराज. आता आपण काय मजा ऐकत असतात, ते कशाला मी तीन तीन बाऱ्या सांगत राहू, त्याची सुद्धा लाज वाटते बापाची पित्र घालायची सुद्धा. ते म्हणतात हा तुमचा बावळटपणा आहे, ही तुमची अंधश्रद्धा. हे त्यागरी कावळा काय आपला बाप असतो का? वेडा कावळा मरू दे, कावळ्याचं काय घेणं देणं पडलं, कावळा नका का बाप असणार, आपण कावळ्याच्या निमित्तानं बाप आठवतो एवढं तरी बघ ना. ज्यानं जन्म दिलाय, ज्यानं शिक्षण केलंय, ज्यानं बायको करून दिली, ज्यानं नोकरी लावून दिली, ज्यानं नावारूपाला आणलं, तो असणारा बाप जन्मभर लक्षात ठेवावा, कधीच विसरू नये. मग कृतज्ञ झाली माणसं. बापाच्या नावानं वर्षातून एक दिवस एक माणूस सुद्धा जीव घालायला नको म्हणतात, तुमची अंधश्रद्धा म्हणतात. अरे हे सगळे निमित्त साधू संतांनी केले कशाकरिता? ते बाप आठवण्याकरिता. हे लोकांच्या लक्षात नाही आणि लोक वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागले. कोणी कोणाला ओळखत नाही या समाजामध्ये. मगापासून मी सांगतोय सारे भामटे आहेत म्हणून. मग कोणी कोणाला ओळखत नाही, बाप असला तरी विसरून जातात, महत्वाची गोष्ट आहे. हा हा त्यातला भाव आहे. म्हणून आपण काय केलं पाहिजे, भगवंताला आपलं करून घेतलं पाहिजे. हा आपलंस त्याला जर करून घेतलं तर काय होईल, हा एक मरणच आल्यासारखं दिसेल, फक्त मरण जाईल. पण ज्यानं देव आपलासा करून घेतला तो जगापुढून जाणार नाही महाराज, तो कायमस्वरूपी चिरकाल राहील, तो टिकून राहील. म्हणून ज्ञानोबरायांचं नाव आज आपण घेतो, तुकोबारायांचं नाव आज आपण घेतो. अडीच हजार वर्ष झाले शंकराचार्यांना, आज आपण त्यांचं नाव घेतो. का बरं? त्यांनी देव आपला करून घेतला. ते आज आपल्या डोळ्यासमोर दिसत नाहीत, गेल्यासारखे दिसतात, पण त्यांची कीर्ती मात्र त्यांनी मला शिल्लक आहे. ही त्यांच्या विशेष असणारे कर्तृत्वानं काय कर्तृत्व केलं, देव आपलासा करून घेतला. पण ज्यानं देव आपला करून घेतला त्याला मरण आल्यासारखं दिसतं, पण तो मरत नाही, कीर्तीच्या रूपानं शिल्लक राहतो.